मी इयत्ता सहावी शिकते. माझा माझं पात्र आहे बाई. मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
नग ग बाई, नग ग बाई, नग ग बाई.
का बरं जायचं नाही? कारण काय ते सांगशील का नाही?
अव, बाजाराला जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची?
अव मंडळी, डाळ, तांदूळ, कपडे, चपला, काय लागतं बाई आपल्या संसाराला?
मग ते समजा घेऊन ये की, त्यात काय अवघड?
आणू कशात, ठेवू कशात?
आता तर समध्या वस्तू कॅरी बॅग मध्ये देतात की.
तोच तो मोठा घोटाळा हाय.
कसा काय, कसा काय, कसा काय? कॅरी बॅग भरून आणावी, वस्तू डब्यात भरून ठेवावी आणि कॅरी बॅग फेकून द्यावी म्हणजे झालं. कॅरी बॅग वस्तू डब्यात भरून ठेवावी आणि कॅरी बॅग फेकून द्यावी म्हणजे झालं.
प्लॅस्टिकच्या कॅरी बॅगा समध्या नाल्यात अडकतात, समध्या नाल्यात तुडुंब भरतात, सांडपाणी येतं रस्त्याला.
काय सांगता काय बाई?
म्हणून म्हणते, ध्यानात येतं की नाही?
काय म्हणते?
मले बाजाराला जायचं ना, मा- मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
अव, माझी हरणी दुधाची म्हैस मला, माझी हरणी दुधाची म्हैस.
आता तिला काय झालं?
माझी हरणी मला सोडून गेली.
कुठं, जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
कशा पायी मेली तुझी हरणी? तिच्यासाठी तू का गाते रडगाणी? का नाही केलं औषध पाणी?
प्लॅस्टिकच्या प्लॅस्टिकच्या कॅरी बॅगा तिने चाऱ्यात चघळल्या, तिच्या पोटात गेल्या, तिचं मरण ओढवलं, तिचं बिचारू रेडकू रडलं. माझं मन खूप थरपडलं, दुधा वाचून त्या लेकराचं अडलं.
काय म्हणते? काय सांगता काय बाई?
प्लॅ-
अहो, सरकारने काढलाय आदेश, सजीवांना वाचूया हा दिलाय संदेश. पेपरात बातमी आली की. सांग रे बाबा सांग, मला आठवत नाही. पेपरात आलं तरी काय?
त्या समिंदर किनाऱ्यावर, त्या समिंदर किनाऱ्यावर.
काय झालं त्या समुद्र किनाऱ्यावर?
त्या समिंदर किनाऱ्यावर मरून पडली दोन हजार कासव, त्याच्यासाठी डोळ्यातून वाहतय आसव.
अरे अरे, फार वाईट घडलं. प्लॅस्टिकच्या विळख्यातून जसं सुधीक नाही वाचलं.
एवढंच नाही, आणखी आणखी विकृत एवढेच नाही, आणखी
आणखी आखरीत घडले तरी काय?
प्लॅस सरकारने काढलाय का वाय- कायदा, प्लॅस सजीवांना वाचवायला केलाय वायदा.
खरंच की काय?
जमीन नांगरली, प्लॅस्टिकची जाळी वरती आली. प्लॅ- प्लॅस- शेतात पीक तरी कसं येणार? आप- आपण पोरं बाळं खाणार तरी काय? आपली काळी माय ओसाड होत हाय.
कशी काय, कशी काय, कशी काय? समद्या लोकांना उपदेश कर. त्यापेक्षा म्या सांगते तसे कर. समद्या लोकांना उपदेश कर.
तो ओ काय?
वापरू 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 पिशवी कापडाची आणि कागदाची नको, काळजी घेऊ वसुंधरेची. आता तरी बाजारात जाशील की नाही?
वय वय वय, मी बाजाराला ती पिशवी घे.
पिशव्या घ्या. बघा तुमच्या हातातल्या.
वय वय वय, मी बाजाराला जा येणार आहे. मी बाजाराला जाणार आहे. प्लॅस्टिकचे पण मी प्लॅस्टिकची थैली हातात धरणार नाही. मला बाजाराला ज- मला बाजाराला जायचं बाय. मला बाजाराला जायला जायचं बाय.
चला, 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 कापडाची थैली घेऊन बाजाराला चला. कागद कपडा वापरा, नको वसुंधरेचा कचरा.
होत नाही त्याचा निचरा, अंजली सांगते वसुंधरा, कागद कपडाच वापरा. आता आम्ही प्लॅस्टिक
धन्यवाद.
बस.